नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण संपूर्ण मराठी व्याकरण यावर आधारित सिरीज पाहत आहोत आणि हा जो भाग आहे तो चौथा भाग आहे. मराठी व्याकरणावर आधारित एकापेक्षा एक सरस प्रश्न या सिरीजमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर बघू पहिला प्रश्न. मुलांनी आई वडिलांची आज्ञा पाळावी या वाक्याचा प्रकार ओळखा. आज्ञार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी की प्रश्नार्थी? तर हे जे वाक्य दिलेलं आहे या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे आणि हे जे वाक्य आहे ते विद्यार्थी वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, विद्यार्थी. विद्यार्थी वाक्य ओळखण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे क्रियापदाला वा वि वे प्रत्यय लागलेला असतो. इथे बघा वी प्रत्यय लागलेला आहे. जिथे वा वि वे प्रत्यय असतो ते वाक्य विद्यार्थी असते. प्रश्न दुसरा, त हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तृतीया, चतुर्थी, सप्तमी की यापैकी नाही? तर त हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तर तो आहे सप्तमीचा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सप्तमी. त इ आ हे जे प्रत्यय आहेत ते सप्तमीचे प्रत्यय आहेत. आणि हे कोणते अव्यय आहे? विकल्पबोधक, परिणामबोधक, संकेतबोधक की समुच्चयबोधक? तर बघा आणि हे जे आहे ते उभयान्वयी अव्यय आहे आणि याचे हे प्रकार दिलेले आहेत. आपल्याला तो प्रकार शोधायचा आहे की कोणत्या प्रकारचा आहे. तर आणि हे जे आहे ते समुच्चयबोधक अव्यय आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. या उभयान्वयी अव्ययाने पहिल्या विधानात आणखी भर टाकण्याचे काम केले जाते. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, समुच्चयबोधक. रामकृष्ण हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व की बहुव्रीही? तर रामकृष्ण हा जो शब्द आहे तो कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर ते आहे द्वंद्व समासाचं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, द्वंद्व समास. यामध्ये दोन्ही घटक महत्त्वाचे असतात, म्हणजे दोन्ही पदे आवश्यक असतात. राम आणि कृष्ण, राम आणि इथे बघा मध्ये आणि येतं, म्हणजे दोन्ही घटक महत्त्वाचे असतात. हा जो असतो तो द्वंद्व समास असतो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. अथवा किंवा ही उभयान्वयी अव्यये काय सुचवितात? विकल्प, वैपुल्य, आधिक्य की वर्णन? तर अथवा किंवा ही जी उभयान्वयी अव्यय आहे ते विकल्प सुचवितात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, विकल्प. या अव्ययातून पर्याय, निवड किंवा दिलेल्या गोष्टींपैकी एकीला पसंती दर्शवली जाते.
हे किंवा ते, हे अथवा थे अशा प्रकारचे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, विकल्प. शर्वरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन आहे स्त्री, वेल, रात्र की बाण. तर शर्वरी या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आहे रात्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रात्र. खालीलपैकी कोणता शब्द धातुसाधित शब्द नव्हे? ऑप्शन आहे हसमुख, हसताना, हसरा किंवा हस. तर आपल्या धातुसाधित शब्द नसलेला पर्याय निवडायचा आहे आणि तो पर्याय आहे ऑप्शन नंबर चार, हस. कारण हस जो आहे तो आहे धातू. बघा, हस हा धातू आहे. धातू म्हणजेच मूळचा जो शब्द असतो, प्रत्ययरहित मूळ क्रियावाचक शब्दाला धातू असे म्हणतात. आणि या धातूला प्रत्यय जोडून तयार होणारा शब्द जर पूर्ण क्रिया दर्शवित नसेल तर त्याला धातू साधित असे म्हणतात. त्यामुळे हे जे तिन्ही ऑप्शन आहेत हसमुख, हसताना, हसरा हे पूर्ण क्रिया दर्शवित नाहीत. त्यामुळे ही जी आहे ती धातू साधित आहे आणि धातू साधित शब्द जो नाही आहे तो आहे हस, कारण हस हा जो आहे तो धातू आहे. मीठ भाकर शब्दाचा विग्रह असा आहे. मीठ किंवा भाकरी, मीठ घालून केलेली भाकरी, मीठ भाकर व तत्सम पदार्थ की यापैकी नाही. तर मीठ भाकर या शब्दाचा विग्रह कशा प्रकारचा होईल? तर तो होईल मीठ भाकर व तत्सम पदार्थ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मीठ भाकर व तत्सम पदार्थ. उपसर्ग साधित शब्द निवडा. उशीर, ऐरण, ऐनवेळ की वेळेवर. तर उपसर्ग साधित शब्द कशाला म्हणतात? तर शब्दाच्या पूर्वी जे अक्षरे जोडली जातात त्यांना उपसर्ग म्हणतात आणि अशा तयार होणाऱ्या शब्दाला उपसर्ग साधित किंवा उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. तर असा शब्द कोणता आहे? तर तो आहे ऐनवेळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, ऐनवेळ. इथे वेळ या शब्दाच्या आधी ऐन ही अक्षरे जोडल्या गेलेली आहे, त्यामुळे हा जो शब्द आहे तो आहे उपसर्ग साधित शब्द. शब्दछल या संधीची फोड कशा प्रकारे होईल? चार ऑप्शन दिलेले आहे बघा आणि यातील आपल्याला योग्य फोड कशी होईल ते निवडायचं आहे आणि ती जी होईल ते होईल ऑप्शन नंबर एक मधील शब्द अधिक छल, शब्द छल. ही जी शब्द छल या संधीची फोड योग्य आहे. छ पूर्वी स्वर जर आला तर त्या दोघांमध्ये च हा वर्ण येतो आणि च अधिक छ मिळून छ असा शब्द तयार होतो. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. उद्गार कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? भावना, वर्णन, कृती की प्रश्न?
तर उद्गार हे जे आहे ते भावनेचा निर्देश करते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. केवल प्रयोगी अव्यय जे असतात ती संपूर्ण वाक्याचा भाव दर्शवितात, म्हणून बरोबर उत्तर जे आहे ते आहे भावना. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? दोन, चार, तीन की पाच? तर जी लिंगानुसार बदलणारी सर्वनामे जी आहे ती एकूण तीन आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. आता बघा, जी एकूण सर्वनामे आहेत ती एकूण सर्वनामे जी आहेत ती नऊ आहेत. आणि सर्वनामाचे जर प्रकार विचारले, सर्वनामाचे प्रकार जे आहेत ते सहा आहेत. तर या नऊ सर्वनामांपैकी लिंगानुसार बदलणारी जी आहेत ती तीन सर्वनामे आहेत आणि ती जी आहे ती आहे तो, ती, ते हे एक आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते आहे हा, ही, हे आणि तिसरं जे आहे ते आहे जो, जी, जे. हे जे आहेत ते लिंगानुसार बदलणारे सर्वनामे आहेत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. तो आला या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. ऑप्शन आहे तो आला, तो आला, यापैकी नाही. तर या वाक्यातील उद्देश विस्तार जे ओळखायचं आपल्याला त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, यापैकी नाही. या वाक्यामध्ये उद्देश विस्तारच नाही आहे. उद्देश उद्देश म्हणजे काय असतो? कर्ता. कर्त्याविषयी अधिक माहिती सांगणारे शब्द जे असतात जर ते कर्त्यापूर्वी आले तर ते उद्देश विस्तारात येते. आता इथे बघा, तो हा कर्ता आहे आणि या कर्त्याच्या आधी त्याविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द कोणताच नाही आहे, त्यामुळे या वाक्यात उद्देश विस्तारच नाही आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. अभ्यस्त शब्द ओळखा. बारीक सारीक, बारकुडा, बारकावा की यापैकी नाही. तर अभ्यस्त शब्द यातील जो आहे तो आहे ऑप्शन नंबर एक मधील बारीक सारीक. बारीक सारीक हा अभ्यस्त शब्द आहे. अभ्यस्त शब्दाचा अर्थ काय होतो? तो दुप्पट करणे असा होतो. एकाच शब्दाची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती यात होत असते. यामध्ये बघा बारीक सारीक यामध्ये अक्षरांची पुनरावृत्ती झालेली आहे. तर असे शब्द जे असतात ते अभ्यस्त शब्द असतात. चपला या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. जलद, कसर, पथ की यापैकी नाही. तर चपला याचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे आणि ऑप्शनमध्ये समानार्थी शब्द चपलासाठी समानार्थी शब्द नाही आहे, त्यामुळे आपलं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, यापैकी नाही. कारण चपला याला समानार्थी शब्द जो आहे तो आहे वीज आणि यालाच अजून समानार्थी शब्द जे आहेत ते आहेत बिजली, तडीत, विद्युत. त्यामुळे या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, यापैकी नाही. दुरापास्त या शब्दाचा नेमका अर्थ कोणता? दूर गेलेला, दूरचा आप्त, अतिशय कठीण की यापैकी नाही. तर दुरापास्त या शब्दाचा नेमका अर्थ जो होतो तो होतो अतिशय कठीण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अतिशय कठीण म्हणजेच दुरापास्त होय. माहूत म्हणजे सर्कशीत काम करणारा, हत्तीला काबूत ठेवणारा, प्राण्यांची शिकार करणारा की यापैकी नाही.
तर माहूत कोणाला म्हणतात? तर माहूत म्हणतात हत्तीला काबूत ठेवणारा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. हत्तीला काबूत ठेवणारा जो असतो त्याला माहूत असा शब्द आहे. सोक्ष मोक्ष लावणे याचा विरुद्ध अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? घोळत ठेवणे, साक्षी पुरावे करणे, एकदाचे संपवून टाकणे की यापैकी नाही. तर बघा, सोक्ष मोक्ष लावणे म्हणजे याचा अर्थ होतो की एकदाचे संपवून टाकणे, पण आपल्याला याचा विरुद्ध अर्थ अर्थ असलेला पर्याय निवडायचा आहे. तर याचा विरुद्ध अर्थ असा होतो की घोळत ठेवणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, घोळत ठेवणे. सोक्ष मोक्ष लावणे म्हणजे एकदाचे संपवून टाकणे आणि त्याचा विरुद्ध अर्थ होतो की घोळत ठेवणे. अरे रे फार वाईट झालं वाक्यप्रकार ओळखा. विद्यार्थी, संकेतार्थी, उद्गारार्थी की यापैकी नाही. तर यातील आपल्याला वाक्यप्रकार ओळखायचा आहे आणि हे जे वाक्य आहे ते आहे उद्गारार्थी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. हे जे वाक्य आहे ते आहे उद्गारार्थी, कारण इथे भाव दर्शविलेले आहे आणि इथे सर्वात महत्त्वाचं बघा उद्गारार्थी चिन्ह दिलेलं आहे. तर असे जे वाक्य असतात ती असतात उद्गारार्थी वाक्य. आता हा शेवटचा प्रश्न आहे. पाह धातूचे भूतकाळी तृतीय पुरुषी रूप ओळखा. पाहिले, पाहिलं, पहा की यापैकी नाही. आता बघा, पाह हा धातू आहे आणि याचा भूतकाळी म्हणजे काळ हा जो आहे तो भूतकाळ आला पाहिजे आणि तृतीय पुरुषी रूप जे आहे ते होईल पाहिले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. पाहिले हे जे आहे ते या पहा धातूचे भूतकाळी रूप आहे, कारण याला ले आलेला आहे आणि तृतीय पुरुष रूप आहे, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, पाहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. All the best.